नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कारल्याची विविध प्रकारची भाजी तुम्ही बनवलीही असेल आणि खाल्लीही असेल. तर विविध प्रकारच्या भाज्या आहेत, खूप साऱ्या प्रकार आहेत, त्याच्यातलाच अगदी वेगळा पदार्थ पण बिलकुल कडू न होणारी भाजी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कोणी जर नवीन असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, त्याच्यासोबतच जे सोबत बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकेल तर तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन येईल. तर प्लीज ते बेल आयकॉन प्रेस पण करा. त्याच्यानंतर चला आपण आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर इथे मी कारले घेतलेले आहेत. तर कारले अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा धुवून घ्या, कापल्यानंतर जर धुतले तर अजून कडवटपणा कारल्यामध्ये उतरतो आणि खूपच कडू होतात, म्हणून आपल्याला पहिलं कारले धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर कारले आता मी अशा प्रकारे दोन्ही साईडचा भाग काढलेला आहे आणि त्याच्यातल्या उभा अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामधल्या बिया ज्या आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी आता सगळे कारले कापून घेणार आहे आणि त्याच्या बिया ज्या आहेत ते काढून घेणार आहे. अगोदर सगळे कारले अशा प्रकारे चिरून घ्या, त्याच्यातल्या बिया काढून घ्या. पाहू शकताय सहज चाकूच्या साहाय्याने बिया निघतायत. मी आता सगळ्या कारल्यामधले अशा प्रकारे कापून आणि बिया काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी अशा प्रकारची खिसणी घेतली आहे, त्या खिसणीने आपल्याला कारली खिसून घ्यायची आहेत. तर हो, खिसून खूप भारी भाजी लागते आणि खूप चविष्ट लागते. तुम्ही कधीच खाल्ली नसेल अशा चवीची भाजी ही खूप अप्रतिम लागते, बिलकुल कडू लागत नाही. तर पाहू शकताय मी सगळी कारले आता अशा प्रकारे खिसून घेणार आहे. तरी ते सगळे कारले मी खिसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, मी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला खरपूस छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यावर डाग पडेपर्यंत आपल्याला सगळ्या साईडने शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. असं सतत हलवत राहा म्हणजे शेंगदाणे छान भाजल्या जातील. तर पाहू शकताय शेंगदाण्यावर छान डाग आलेले आहेत, शेंगदाणे भाजलेले आहेत. ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर अशा प्रकारे मी एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेले आहेत शेंगदाणे. त्याच्यानंतर आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं. तर इथे सुकं खोबरं मी अशा प्रकारे खिसून घेतले, ते खोबरं मी इथे भाजून घेणार आहे. तर तेल न टाकता आपल्याला अशाच प्रकारे सुकंच खोबरं भाजून घ्यायचं आहे. तवा गरम आहे म्हणून आपल्याला लवकर असं खोबरं भाजल्या जाते. तर पटापट हलवायचं अशा प्रकारे आणि खोबरं न करपू देता छान भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता खोबरं छान असा भाजल्या गेलेला आहे. आता खोबरं पण मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
इथे खोबर मी आता काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता भाजायचेत आपल्याला मिरच्या. तर मिरच्या एकदम भाजल्यानंतर ना आपल्या अंगावर उडू शकतात, म्हणून आपल्याला अशा प्रकारे एका मिरचीचे 2 तुकडे करायचे आहेत, म्हणजे ते उडणार नाही. आणि त्याच्यावर तेल टाकायचं आहे आणि छान भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला मिरच्या पण अशा प्रकारे हलवत छान भाजून घ्यायचं आहे. मिरचीवर पण छान डाग आले पाहिजेत. मिरची पण आता छान भाजल्या गेलेली आहे, ती पण मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याच्यानंतर जे आपण कारलं खिसलं होतं ते सगळं कारलं आता एका तव्यावर आपल्याला टाकायचं आहे आणि तेलामध्ये आता पूर्ण कारलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता ओलं ओलं वाटतंय, पण आता भाजल्यानंतर मस्त सुकं सुकं होतं कारलं. तर आता सगळीकडून अशा प्रकारे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं कारलं भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं चिकटल्यासारखं होतं, पण काहीच टेन्शन घेऊ नका, नंतर वाटत नाही, कारण आता ओलं ओलं असल्यामुळं चिकटल्यासारखं वाटतंय. आता छान मी आता कारलं भाजून घेते, सतत हलवत. पाहू शकताय कारल्याचा किती कलर ग्रीन आहे. अशा प्रकारे छान मिक्स करत कारलं भाजून घेऊयात. थोड्या थोड्या वेळानं हलवत राहा. आता कारलं मी थोडं भाजून घेतलेलं आहे. खूप साऱ्या प्रकारचे कारले खाल्ले असतील, भरलं कारलं किंवा असं फोडी करून भाजून कारलं, खूप सारे प्रकार असतात कारल्याचे, गोल चिप्स वगैरे असे भरपूर प्रकार खाल्ले असतील. हे नवीनच प्रकार आहे. तर पाहू शकताय कारलं छान भाजल्या गेलेलं आहे, एकदम सुकं सुकं झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी याला काढून घेणार आहे. इथे आता मी कारलं काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जे खोबर, शेंगदाणे आणि मिरची आपण भाजून घेतली होती त्याचा आपल्याला पावडर करून घ्यायचा आहे मिक्सरला लावून. त्याच्यानंतर आता इथे तेच तव्यावर मी आता भाजी करून घेणार आहे. तर आपल्याला अजून भाजीला तेल लागणार आहे, तर तव्यावर मी टाकून घेते. तर भरपूर सारं तेल टाकतीये. तवा गरम आहे म्हणून जास्त वेळ नाही लागणार तेल तापायला. तर लगेचच आपण टाकूयात मोहरी. तर अर्धा चमचा इथे मी मोहरी टाकून घेतेय. मोहरी तडतडतीये, पाहू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतेय. जिऱ्याला पण छान फुलू द्या.
जिरं पण छान फुललंय. आता आपल्याला टाकायचं आहे कांदा. तर एक कांदा अशा प्रकारे बारीक चिरून घेतलाय मी, तो कांदा टाकून घेतेय. आता कांदा नरम होईपर्यंत, कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. पाहू शकताय मस्त कांदा असा परततोय. तवा गरम असल्यामुळे जास्त नाही वेळ लागत, पटकन असा परतला जातो. आता कांदा छान परतला गेलेला आहे. आता इथे एक टोमॅटो टाकणार आहे मी. टोमॅटोने अर्धा कडवटपणा निघून जातो कारल्याचा. टोमॅटो टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान असा नरम झाला पाहिजे तेलामध्ये. प्रेस करत करत मिक्स करा म्हणजे छान मिक्स होईल टोमॅटो. पाहू शकताय टोमॅटो छान मिक्स झालेला आहे कांद्यामध्ये. आता आपल्याला टाकायचा आहे जो मसाला आपण मिक्सरला लावून बनवला होता, खोबर, शेंगदाणे आणि मिरचीचा, तो इथे टाकायचा आहे पूर्ण. मी आता टाकून घेते इथे. तुम्ही हा मसाला वांग्याच्या भाजीला सुद्धा वापरू शकता, खूप छान वांग्याची भाजी होते. आता आपल्याला हा मसाला पूर्ण मिक्स करायचा आहे. थोडे शेंगदाणे असल्यामुळे तव्याला चिकटल्यासारखं होतं, पण काहीच हरकत नाही, थोड्या वेळाने ते निघून जाईल. शेंगदाणे आणि मिरची वगैरे आपण छान भाजलेले होते म्हणून जास्त वेळ ह्याला परतायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त अशा प्रकारे प्रेस करत करत मी छान मिक्स करून घेतेय. आता मसाला छान मिक्स झालेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे जे आपण भाजून बाजूला ठेवलं होतं कारलं, ते पूर्ण कारलं आता इथे टाकून देणार आहे मी. त्याच्यानंतर आता लगेचच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे थोडीशी धना पावडर टाकून घेते, कारण धना पावडरनं टेस्ट खूप छान येते कारल्याच्या भाजीला. आता पूर्ण मसाला मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे पूर्ण मसाला आणि कारलं एकत्रित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. कारल्यामध्ये पूर्ण मसाला गेला पाहिजे.
एकदम सुकी भाजी होते, काही ती कडू होत नाही, बिलकुल कडू होत नाही आणि एकदम छान लागते. तुम्ही याला भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही सर्व करू शकता. बिलकुल कडू होत नाही, टेस्टी लागते. तुम्ही याला ऑफिसच्या डब्यालाही देऊ शकता आणि तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. ही भाजी खूप मस्त लागते. आता पूर्ण मसाला मिक्स केलेला आहे कारल्यामध्ये, पाहू शकताय. कारले हे आपण भाजल्यामुळे जास्त काही ह्याला परतायची गरज नाही. अशा प्रकारे आता मी मिक्स केलेला आहे. आता 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस स्लो करायचा आहे, पूर्ण गॅस स्लो करायचा आहे, फक्त वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. तर 2 मिनिटांनी मी उघडलेलं आहे, वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि अजून झाकण लावलेलं आहे. आता 1 मिनटं असं झाकण राहू देत. 1 मिनिटानंतर आपण आता याला सर्व करूयात. तर 1 मिनिटानंतर मी आता झाकण काढलेलं आहे. तर पाहू शकताय भाजी खूप मस्त झाली आहे. आता एका प्लेटमध्ये मी सर्व केलेला आहे. भाजीचा कलर पाहू शकताय किती मस्त आलेला आहे, कुणाला समजणार सुद्धा नाही ही कारल्याची भाजी आहे, बिलकुल कडू लागत नाही. तर खूप छान झाली आहे, नक्की ट्राय करा. काहीतरी अशी नवीन युनिक रेसिपी आहे, तेच तेच करून कंटाळा आला असेल तर ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचे रिव्ह्यू द्यायला विसरू नका. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबच करून जा, प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.